नमस्कार, welcome back to my channel. आणि आज जी आपली रेंज कलेक्शन टाकणार आहे ते आहे पटोला सिल्कचं. पटोला सिल्कची साडी ही काय आहे, कपडा क्वालिटी काय आहे, काय रेंज आहे समोर सांगतेच आहे तुम्हाला. एक पीस मी सर्व पॅटर्नचे ओपनच करून दाखवते. तर साडीची रेंज असणार आहे ही आपली 900 रुपये. पटोला सिल्कची ही साडी आहे. पूर्ण कपडा क्वालिटी समोर तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला सुद्धा माहिती असेल आणि नाही माहिती असेल तर समोर जाणून घ्या व्हिडिओमध्ये. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला घरी बसल्या बसल्या छान छान साडीचे कलेक्शन पाहायला मिळणार आणि ऑफरसुद्धा असतात आपल्या चॅनलवर, ते सुद्धा तुम्हाला अपडेट्स येणार आणि तुम्ही छान छान साड्यांचे कलेक्शन असेच घरी बसल्या पाहू शकाल. इथे बघू शकता कलर, कपडा क्वालिटी, पटोला सिल्क म्हणजे आधी हे समजून घ्या, ही जे डिझाईन्स असतो या डिझाईन्सला पटोला सिल्कची साडी अशी म्हणतात आणि कपडा सुद्धा नेहमी याचा हाच येतो. एक पीस मी तुम्हाला पूर्ण ओपन करून दाखवते, नंतर त्याचे कलर्स पूर्ण दाखवून देते. साड्या कशा बुक करायच्या आहे सर्व व्हिडिओमध्ये मी सांगितलेलंच आहे, पण जर नवीन सबस्क्रायबर असतील ते सुद्धा तुम्हाला आधीचे व्हिडिओ जाऊन तुम्ही बघू शकता. स्क्रीनवर नंबर देते आहे, व्हॉट्सअप नंबर, बुकिंग नंबर एकच आहे, ऑनलाईन पेमेंट आहे आणि 5 ते 6 दिवसात घरी बसल्या साडी तुम्हाला डिलिव्हर्ड होते. इथे बघता ही पटोला सिल्क म्हणून जे साडी येते याची जरी शाईन इथे बघू शकता. प्लस इथे जे डिझाईन आहे मिठ्ठूची, याला पटोला सिल्क मध्ये स्पेशल ही डिझाईन येते आणि ही डिझाईन पटोला सिल्कची आहे. इथे बघू शकता, इथे पदर पूर्ण भरीव आहे साडीच्या, याच्यातली जरी बघू शकता. आणि पटोला सिल्क साडीचे डिझाईन हे आता एकदम नवीन आलेलं आहे. आधी भरपूर चालायचं पण पुन्हा आता नवीन हे कलेक्शन आलं आहे. यामध्ये पदर इथे बघता पूर्ण भरीव पदर आणि जर बॉर्डर म्हणाल तर पूर्ण साडीला ही बॉर्डर येणार, मिठ्ठू दिलेले आहे तिथे आणि प्लस पूर्ण भरीव ही साडी येणार, खाली अशी बॉर्डर येणार मोठी आणि ब्लाऊज याला मेन कॉन्ट्रास्ट आहे, त्यामुळे लुक खूप सुंदर येणार. इथे हा ब्लाऊज येणार, ब्लाऊज पूर्ण बॉर्डर आहे, प्लस मग इथे बुट्टे दिलेले आहे. 7 कलरची पूर्ण मॅचिंग आली आहे याच्यामध्ये. हा कलर सुद्धा बघता तुम्ही, इतका सुंदर फाईन कलर आहे, अबोली कलर आहे, त्याला रेड कलरची इथे शाईन दिलेली आहे. आणि पीस आता ओपन केल्यामुळे तुम्हाला त्याचं समजलं असेल डिझाईन्स वगैरे. मस्त असं भरीव पदर दिलेला आहे, रेड मरून कलरचं पदर आहे, अबोली कलरची तुमची साडी असणार आहे. पटोला सिल्क पॅटर्नची व्हेरायटी आपण आज बघत आहोत. खूप सुंदर असा कलर आहे. तिसऱ्या नंबरचा जो कलर आहे तो सुद्धा खूप चालणारा कलर आहे, येलो आणि ग्रीन कलर. येलो आणि ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन खूप सुंदर असतो. हा खूप भारी दिसणारा कलर आहे, येलो आणि ग्रीन कलरचा मॅचिंग.
पूर्ण पदर जे येणार भरीव पदर आहे. पटोला सिल्कची डिझाईन आहे आणि एकदम न्यू डिझाईन असणार आहे ही. म्हणजे मार्केटमध्ये सुद्धा आता हे एकदम नवीनच आले आहे. तुम्ही कुठे बघितले सुद्धा नसेल, कारण आता स्टार्ट झालं आहे यायला. आता राखी असल्यामुळे भरपूर असं कलेक्शन आलेलं आहे. त्यानंतर एक मोस्ट डिमांडिंग कलर जो असतो येल्लो ग्रीन, सॉरी राणी कलर आणि ग्रीन कलरचं मॅचिंग, हा सुद्धा इथे कलर बघता तुम्ही, इतकं सुंदर फ्रेश कलर आहे आणि यावर ग्रीन कलरची मॅचिंग. पूर्ण भरीव ही डिझाईन येणार. राणी कलर आहे हा, पदर ग्रीन आणि ब्लाऊज सुद्धा ग्रीन कलर आहे. पाचव्या नंबरचा कलर येणार इथे पिस्ता कलर आणि ग्रीन कलरचं मॅचिंग येणार. म्हणजे पिस्ता कलरची तुमची ही साडी असणार आहे लाईट कलरची इथे बघता, आणि त्याला मॅचिंग दिली आहे इथे शेवाळी ग्रीन. ग्रीन कलरचा पदर आणि ग्रीन कलरचा ब्लाऊज यात येणार. सहाव्या नंबरचा कलर येणार याच्यामध्ये बैगणी कलर आणि याला मॅचिंग जर म्हणाल तुम्ही तर मोरपंखी कलरची दिलेली आहे. बैगणी कलर सुद्धा खूप सुंदर आलेला आहे. इथे बघू शकता बैगणी कलर येणार आणि मोरपंखी कलरचा याला पदर, मोरपंखी कलरचा याला ब्लाऊज येणार. लास्ट इथे सातव्या नंबरचा कलर येणार मेहंदी कलर जो असतो आपला, खूप सुंदर कलर आहे हा सुद्धा मेहंदी कलर आणि त्याला डार्क इथे बैगणी कलर जो येतो इंग्लिश कलर, ती मॅचिंग दिलेली आहे. हा सुद्धा कलर खूप सुंदर दिसणार आहे. खूप सुंदर असा मॅचिंग दिला आहे. सर्वच कलर पूर्ण 7 कलर मी दाखवले तुम्हाला, 7 कलरची मॅचिंग आहे. यामध्ये मेहंदी कलर आहे आणि सेकंड एक डिझाईन आणखी आहे यामध्ये पटोला सिल्कमध्ये 2 डिझाईन्स आलेले आहेत. मेहंदी कलरची मॅचिंग येणार ही. आणि व्हिडिओ बघता बघता जर एक लाईक तुमचा मिळाला, तुमच्या कमेंट्स येतात, पण लाईक जर मिळाला तर आणखी मला बरं वाटेल. तर चला आजच्या व्हिडिओ इथंच संपतो. पुन्हा एक छानसं साडीचं कलेक्शन घेऊन तुमच्यासमोर हजर राहणार. तेव्हापर्यंत टाटा बाय बाय.